जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मस्त असा संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे अजून दिवस नाही माळवलेला. तर चला वावरातले थोडेफार कामं पण आवरलेले आणि थोडा निवांत वेळ होता. तर आज आमचा थोडासा वेगळा बेत आहे, कारण आज आम्हाला बनवायचे इथं रोडगे. तर चला आपण डाळबट्टी तर कायमच खातो आणि डाळबट्टी खाऊन खाऊन एखाद्या वेळेस जर कंटाळा आला तर मग त्याच्याच पण थोडीशी वेगळी अशी मी मस्त रेसिपी बनवायची. तर आज मी तुम्हाला एकदम म्हणजे साध्या पद्धतीने रोडगे कसे बनवायची ते दाखवणार आहे. तर चला आमची त्याचीच तयारी चालली आहे आता. तर बघा त्याची तयारी चालू होती. तर मम्मीने आणलेल्या आहेत गौऱ्या, कारण आपल्याला रोडगे भाजण्यासाठी गौऱ्याच लागत आहेत. गौऱ्याच्या आरावर मस्त असे रोडगे भाजले जातात. तर मम्मीने इकडं आधी पण आणून ठेवलेल्या होत्या, एक एक घमिलं भरून आधी आणल्या आणि आता अजून एक घमिलं भर आणलेलं आहे. कारण किती मोठ्या जर गौऱ्याचा आहार असला ना तर मग रोडगे चांगले भाजले जातात, आहार पडतो म्हणजे मग. तर चला लगेच व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर सुरुवात आपल्याला करायची आहे. तर सुरुवात तर खरं म्हणजे आता इकडं पप्पाचं चाललेलं आहे भट्टी पेटायचं, कारण आपल्याला म्हणजे पीठ मळून घ्यायचं राहतं. तर मग पीठ ते मळूस्तवर हे करूस्तवर टाईम लागतो. मग थोडेसे आहार पडायला इकडे एकदा आपल्याला भट्टी लावायची, म्हणजे गौऱ्यांचा पूर्ण आहार पडायला तरी 15 एक मिनटं लागतील. मग तोपर्यंत आपलं पीठ बी मिळून होऊन जाईल. अजून गौऱ्यां बस होईन एवढे.
बस बस बरोबर.
त्याच्यावर पलीकडून ठेवा लागेल काही, आतून नाही टाकलं गबळ काही. तर बघा एकदम गौऱ्या वाळलेल्या आहे, त्यामुळं मस्त असा आहार पडणार आहे आणि जेवढा जास्त आहार असला ना तेवढा चांगला आहे. तर चला मी आता लगेच पीठ मळून घेणार आहे. तोपर्यंत आपली जे भट्टी पेटवलेली गौऱ्याची ते पण आहार पडन, तोपर्यंत मग पीठ मळून घेते आहे की नाही. तर चला आता आपलं तिकडं आपण भट्टी पण हे केली म्हणजे आहार पडायला ठेवलेलं आहे इथं. आणि इकडं मम्मीचं चाललंय आता पीठ मळायचं. तर बघा गव्हाचं म्हणजे दळायला दिलेलं होतं आणि बट्ट्यासाठी थोडंसं म्हणजे ठोसरच पीठ लागतं. तर त्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये थोडीशी मका टाकीत राहतो, कारण मग मका टाकले नाही का मस्त बट्ट्या आहे का आपल्या जे एकदम असे ठिसूर येतात आणि भारी लागत आहेत. तर चला आता यासाठी काय काय लागत मी तुम्हाला दाखवते. आणि आपण या म्हणजे गव्हामध्ये जर थोडीशी अशी वंजूळभर जर हरभरची डाळ जर टाकली ना तर मग बट्टे अजून ठिसूर येतात आणि मक्का आणि ते दोन्ही तिन्ही जर मिक्स केलं तर एकदम भारी असं पीठ येतं. आणि बघा थोडंसं असं ठोसर आहे, आपण जेवढं गव्हाचं राहतं त्याच्यापेक्षा थोडं म्हणजे ठोसरच, जेवढं ठोसर पीठ असलं ना तेवढ्या बट्ट्या मस्त येतात.
तर आपल्याला आता याच्या पिठासाठी काय काय लागतंय तर बघा, कच्ची बडीशोप घेतलेली आहे, थोडासा ओवा आहे आणि आपलं धना पावडर आहे, थोडीशी हळद आहे आणि आपला जो खाण्याचा सोडा आहे तो वापरायचा आहे थोडा. आणि मी एक वाटीत तेल घेतलेलं आहे, तर कारण आपण तेल वापरायचं आहे त्याला, जेवढं तेल वापरू तेवढं चांगलं आहे. आणि मीठ वापरायचं आहे. आणि ओवा जो आहे का तो थोडासा असा हे करून टाकायचा, म्हणजे त्याचा वास आहे का भारी येतो. तर नॉर्मल आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची आहे, कारण कलर चांगला येतो, तर त्यासाठी थोडीशी हळद पण मी टाकून घेणार आहे. आणि तर धना पावडर बघा मी एवढी घेतलेली आहे आणि टाकून द्यायची, म्हणजे चांगला तो वास एकदम मस्त येतो. आणि आपल्याला सगळ्यात शेवटी तेल टाकायचंय. तर तेल टाकलं का त्यानंतर आहे ना तेल त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला तेल टाकायचं. तर जेवढं तेल घेतलं तेवढं टाकलं आणि चांगले असे गोळे फोडून घ्यायचे, म्हणजे तेल पूर्ण पिठाला आपलं लागलं पाहिजे. कारण आतमध्ये जर तेल चांगलं टाकलं गेलं ना तर मग नरम येते बट्टी आपली. तर बघा आपलं जे पीठ आहे त्याचा कलर पण थोडासा तेलकट झालेला आहे, कारण आपण भरपूर तेल टाकलेलं आहे. आणि आता पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं. तर आता पीठ पण मम्मीने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मस्त असं पीठ बनवून घ्यायचं. तर चला आपल्या बकऱ्या पण आलेल्या आहेत चरून आणि संध्याकाळच्या टायमाला सोडल्या जातात, म्हणजे मग 1-1.5 घंटा चांगल्या चरल्या का मग त्यांना ताण नाही राहत. थोडासा घास खाल्ला म्हणजे मग होऊन जातं त्यांचं पण. तर बघा आता मम्मीना मस्त असं पीठ पण मळून घेतलेलं आहे आणि आता याचे आपल्याला लगेच रोडगे बनवायचे. तर बघू आता आपल्या तिकडं जे गौऱ्या आपण हे करायला टाकलेल्या होत्या, बघा पीठ मळूस्तवरच आपल्या पूर्ण ज्या गौऱ्या आहे त्या पूर्ण अशा जळालेल्या आहे आणि मस्त असा आर पडलेला आहे. तर थोड्याशा बाकी आहे, तर रोडगे ते बनवून होईपर्यंत मस्त असा आर पडून जाईल. आणि इकडं आबाचं चाललंय जनावर इकडं बांधायचे, कारण पलीकडून बांधलेलं राहते सावलीत.
त्यानंतर मग इकडं बांधले जातात कुट्टी खायला. तर चला आता मम्मीचं इकडं चाललेलं आहे रोडगे बनवायचं काम आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे वाटीमध्ये लावायला. आणि बघा मस्त असे रोडगे बनवून घ्यायचे, जास्त असे चपटे नाही बनवायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित असे भाजले जातात. ह्या पद्धतीचे पहा तुम्ही किती मस्त असे रोडगे बनवले. तर चला आता असे सगळे रोडगे बनवून घ्यायचे आपल्याला. तर चला आता सगळे रोडगे बनवून तयार आहे बघा. जास्त असे जाड नाही बनवायचे, म्हणजे मग काय होतं, जर जागीच जर बनवले ना तर मग मध्ये कच्चे राहायची शक्यता राहते, आपल्याला भाजून घ्यायचे आहे त्याच्यामुळं. तर बघा एवढे रोडगे आपण तयार केलेले आहेत आणि आता लगेच भाजून घ्यायचे. तर तिकडं चाललंय आता पप्पाचं रोडगे भाजण्याची तयारी, कारण थोडासा आहार व्यवस्थित असा हे करून घेतला ना तर मग रोडगे भाजायला बरं राहतं.
तर आता मम्मी आणि पप्पा मस्त बाकी आपले रोडगे भाजायला टाकू राहिले. आता भाजतील नाही की नाही चांगले?
भाजतील ना मग आर आहे ना.
आपले आता आरामधले रोडगे भाजत चालू आहे आपला आता.
हे भारी लागत.
ही भारी लागते ना
तळलेल्यापेक्षा.
पाय, पूर्वीचे लोक असेच करायचे ना.
मग बट्ट्याचं काही मच पण हे भारी लागत.
तेच ना.
आता हे ना झाकून टाकायची बरं का, मग एकदम अशी उकळल्याने मस्त होते.
वरून टाकलं म्हणजे चौकून भाजतील मग, आहे की नाही?
चौकून भाजते मग.
किती टायमात भाजना ते?
लगेच भाजते.
भाजले ना चांगले ना?
हा, हे पाय साईड, एक साईड मस्त भाजली.
एक साईडचा, एक साईडने दोन्ही साईड भाजले असं.
हा, म्हणजे एवढे जळाले नाही ना मग.
हा ना मग.
तसे लय जळत नाही.
थोडे अजून भाजून द्यावं लागेल बरं का.
नाही, अजून टाका लागेल अजून थोडं. आता ही बाजू खाल्ली बाजू.
काही काही सेट चांगले भाजले, काही सेट
उकळल्याने झालती.
उसाड्या नाही, अजून भाजून द्यायचे.
उकळल्याने झालती राहून द्यावं.
आता असं ठेवून आणि मग लोटाना आर वरून.
राहून द्या ना अजून थोडा टाईम.
तर चला आता इकडं चाललंय मम्मी त्यांचं बट्ट्या भाजायचं रोडगे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत रोडगे कसे बनवायचे तर बघा आता तुम्ही बघितलेच. तर हे बघा झालेले आहेत पूर्ण आपले रोडगे भाजलेले आणि इतका आर होता ना तर 10-15 मिनिटात भाजून गेले. तर इकडं चाललंय आता रोडगे काढून घ्यायचं काम. आणि मम्मी ना म्हणजे आता ते आपण आरात भाजवलेले त्याच्यामुळं मग त्याला राख लागलेली राहती. तर इकडं मम्मीचं चाललंय स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे मग त्याचं थोडं म्हणजे जे आपली राख जे लागेल राहते ना तर ती स्वच्छ होती. तर हे बघा किती मस्त असे आपले रोडगे खरपूस भाजलेले. तर बघा अजिबात सुद्धा कच्चापणा नाही हे बघा. आणि हे जे रोडगे का आरावर भाजलेले तर ते चवीला एकच नंबर लागत आहेत. तर पूर्ण रोडगे बघा आणि आहार पण पूर्ण विजला, म्हणजे इतकं 15-1 मिनिटं चांगले रोडगे आहारामध्ये भाजलेले आहेत. आणि तुम्ही पण करून बघा एकदम इतके भारी लागतात ना आहारातले रोडगे, बट्ट्यापेक्षा एकदम खायला चवदार लागत आहेत. आणि त्याच्यासोबत आपण फोडणीचं वरण बनवणार आहे. तर चला आता आपले मस्त रोडगे भाजून झालेले आहेत. आणि इकडं मम्मीचं चाललंय गावरान तूप वाटीत काढून घ्यायचं, कारण गावरान तूप लावायचं या रोडग्यांना म्हणजे मग चव एकदम बदलत त्याची. तर ह्या पद्धतीनं मम्मी पूर्ण रोडग्याला गावरान तूप लावून घेऊ राहिल्या. आणि तूप लावल्यानंतर आपलं रोडगं बघा किती छान दिसू राहिलं, एकदम कलर पिवळा पिवळा आलेला आहे त्याला. तर चला आता आपल्या जे रोडगे बनवले त्याला <clears throat> गावरान तूप लावून पण घेतलं. आणि गावरान तूप लावल्याच नंतर कलर बघा किती एकदम मस्त असं पिवळा आलेला आहे त्याला. आता एकदम खायसाठी आता तयार झालेले आहेत. आणि आता याच्यासोबत आपल्याला मस्त असं फोडणीचं वरण बनवायचं आहे. तर लगेच आता मी फोडणीचं वरण बनवून घेणार आहे. तर चला आता बाकी रोडगे तर भाजून झालेच आणि मस्त असं फोडणीचं वरण बनवायचं आहे. तर लगेच बनवायला सुरुवात करूया.
तर मी डाळ अगोदर म्हणजे कुकरमध्ये शिजून घेतलेली. तर बघा, <clears throat> मस्त अशी तुरीची आणि थोडी मिक्स याची डाळ टाकलेली आहे मुगाची. आणि इकडं आपलं मसाले पण काढून घेतलेले. तर काय काय पाहिजे आपल्याला, थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, एक छोटा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि थोडंसं खोबरं आहे का किसून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये चिंचा भिजत घातलेल्या होत्या, 1 घंटा झालेला आहे. तर एकदम मस्त असं चिंचाचं पाणी झालेलं असणार आहे. आणि बघा इथं आहे, तर हे जे आहे ते लसणाचं म्हणजे जे आपली पात असते ती, कारण आमचा लसूण सध्या संपलेला आहे, त्यामुळे आम्ही लसणाची कोवळी पात जर टाकली ना तर एकच नंबर टेस्ट येते. आणि मसाल्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि यामध्ये घेतलेला आहे तर कांदा लसूण मसाला आणि थोडासा लाल मिरची पावडर आणि स्वादासाठी सांबार मसाला. तर हा जर वापरला तर एकच नंबर आपलं फोडणीचं वरण बनतं. आणि आता आणायचं आहे मला कढीपत्ता, तर मी बाहेरून आणणारच आहे झाडाचा तोडून. आणि इकडं डाळ पण शिजलेली आहे, इकडं पाणी गरम करून घेतलेलं होतं. बाकी मसाल्या डब्यात जिरे, मोहरी आणि मीठ एवढं आपल्याला लागणार आहे. तर मी आता लगेच फोडणी देऊन घेते. तर चला मी आता पातेला पण ठेवलं, आपल्याला फोडणीचं वरण बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर थोडेसे मी मोहरी टाकून घेते. मोहरी आणि जिरे जर तडतडले ना मस्त तर एकदम भारी लागतो तडका. त्यानंतर आपल्याला टाकायची तर हिरवी मिरची. तर मी हिरवी मिरची पण टाकली, मस्त असं परतून घ्यायचं. आणि जी पात होती ती पण बारीक कापून टाकलेली आहे लसणाची त्याच्यामध्येच. आणि याला चांगला असा लालसर कलर येऊन द्यायचा. तर आपल्या मिरचीला आणि लसणाच्या पातीला मस्त असा लालसर कलर आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण खोबऱ्याचा किस हे करून घेतलेला होता का तो टाकून द्यायचा आहे. आणि मस्त खोबरं पण लाल होईपर्यंत परतायचं. आणि थोडासा गॅस आहे ना कमीच ठेवायचा, म्हणजे मग चांगलं परतलं जातं. तर बघा खोबऱ्याचा कलर पण थोडा थोडा बदलत आलेला आहे. तर बघा खोबरं पण मस्त परतलं. त्यानंतर आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. हे मसाले मी सगळे एकत्र करून घेणार. थोडा सांबार मसाला एका वाटीत घेतला काढून आणि हे जे सगळे मसाले ते एकत्र करून आणि आपल्याला याच्यात टाकून द्यायचे आहेत. आणि चांगलं परतून घ्यायचं. मसाले परतल्याच्या नंतर जे कढीपत्ता आणलेला ताजा ताजा तो टाकायचा आहे. चांगला तडतडू द्यायचा कढीपत्ता पण.
आणि एवढं सगळे मसाले परतले की शेवटी आपण जे टोमॅटो कापलेला छोटासा तो टाकून द्यायचा. सगळे मसाले एकदम व्यवस्थित परतून घ्यायचे आणि गॅस कमीच ठेवायचा. तर मी सगळे मसाले टाकलेले जेवढे आपल्याला वरणासाठी पाहिजे. बघा किती छान तेल पण सुटलेलं आहे. आणि शेवटी जे आपण चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं होतं का ते टाकायचं आहे. इथं ज्या मी या चिंचा त्याच्यातले काढून घेणार सगळे आणि फक्त पाणी पाणी टाकणार आहे. हे बघा, थोडंसं ज्यांना जास्त आंबट आवडत असेल तर थोडंसं जास्त टाकायचं पाणी. मी एक साधारणतः पाववाटी असं पाणी बनवलेलं होतं तेवढं टाकलेलं आहे. आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची. आता एकदम असं गदगद शिजलं पाहिजे याच्यामध्ये असं. तर चला तिकडं आपलं जे मिश्रण आहे, आपण जे सगळे मसाले टाकले ते मस्त शिजताय बघा. तोपर्यंत आपण जे वरण आहे का ते हे याच्या साह्याने बारीक करून घेऊ. म्हणजे भरपूर असं बारीक झालेलं आहे ते, पण मग थोडंसं जर राहिलेले असले तर एकदम एक जीव होतं. तर हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हे आता ही डाळ आपल्याला हे पातेल्यात टाकून द्यायची इथं. तर आता बघा एवढं सगळं टाकून दिली मी डाळ आणि गरम पाणी करून घेतलेलं होतं ते आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर चला आपलं आता वरण पण मी म्हणजे पाणी टाकून मस्त असं बनवून घेतलेलं आहे. आपल्याला एवढं वरण बनवायचं आहे फोडणीसाठी. आणि आपल्याला शेवटी त्याच्यात टाकायचं आहे तर मीठ. तर मीठ पण टाकून घेतलं चवीप्रमाणे आणि याला मस्त असं हलवून बघा एकदम मस्त. आणि आपल्याला शेवटी <clears throat> वरण म्हणजे टाकून दिल्याच्या नंतर शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा गूळ. तर बघा मी थोडासा गूळ पण बारीक करून घेतलेला आहे, तर तो आपल्याला याच्यात टाकून द्यायचा.
लसूण नाही आणला ना?
लसणाची पात आणली होती.
आता बाई औषध.
तर चला आता मस्त आपलं वरण होईलच आता. बघा मस्त मी आता गॅस पण फुल केलेला आहे आणि एकदम मस्त आता वरण 2च मिनिटात रेडी होईल. आणि आपल्याला मस्त आता रोडगे आणि वरण खायची मजाच अलग आहे. तर चला आता याला थोडेसं उकळी येऊन देते.
तर चला, आता स्वयंपाक पण झाला. मस्त रोडगे आणि फोडणीचं वरण बनवलेलं आहे. तर सगळे बसलेले आहेत जेवायला. या सगळेजण मस्त आरावर भाजलेले रोडगे खायला. सोनपापडी चाल ना बाई, इथं बैस तू. चल बाई, चल. मग तुम्हाला घ्या ना.
बाकी
सोनपापडी चाल गं बाई. छोटी प्लेट घे, चल.
बाकल दिली एक लहान भेटते, तिच्या हाताने घ्यायची बरं. हिर बाकी.
गावरान तूप. तर चला, सगळेजण बसलेले आहेत जेवायला. मस्त रोडगे आणि वरण, त्यासोबत कांदा आहे. चांगलं झालं का वरण रोडगे?
भारी झालं.
रोडगे सोबत का कांदे?
मम्मी, चांगलं झालं का?
रोडगे सोबत का कांदे खातात?
मग कांदा किती भरला. तू बैस ना जेवायला. ते बाई चंग्या बसला पाहिजे आबापाशी. चला या सगळेजण मस्त जेवायला.
मला
चाल ना बाई, चाल ना. हे बघ, तुला बी एक प्लेटीत चुरलं पाहिजे मी.
नाही, मला नाही खात.